नमस्कार मंडळी, मी स्मिता आणि तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजचा व्हिडिओ ही आगळा वेगळा असणार आहे. आगळा वेगळा म्हणण्यापेक्षा भक्तिमय असणार आहे. मी समुद्रकिनाऱ्यावर गेली असताना मला अचानक अशी भावना माझ्या मनात निर्माण झाली की एक समुद्रकिनाऱ्यावर एक शिवलिंग बनवून थोडंसं जप करूया. इतकं सुंदर वातावरण होतं आणि सुंदर निसर्ग आणि भक्तीचा खूप सुंदर संगम होणार होता. त्याची त्यासाठी मी एक्सायटेड होती. तर मग मी लगेच समुद्राच्या वाळूचं शिवलिंग बनवण्यास घेतलं आणि ते छान बनवतही होतं. आणि समुद्राच्या अथांग लाटांमध्ये निसर्गाच्या शांत साक्षीने आज मी इथे एक छोटंसं शिवलिंग बनवते आहे. ही फक्त समुद्रकाठाची वाळूच नाही, ही माझी श्रद्धा आहे, माझी भक्ती आहे. आणि समुद्राच्या लाटात येतात आणि जातात, पण एकही लाट माझ्या शिवलिंगाला शिवली नाही. मला समुद्रही मदत करत होता. जसं आयुष्यात सुखदुःख येतात आणि निघून जातात, तसं लाटाही येत होत्या आणि निघून जात होत्या. आणि माझ्या महादेवांवरचा विश्वास अधिकाधिक घट्ट होत होता. महादेव देवांवरचा माझा विश्वास कायमच आहे. ओम नमः शिवाय हा फक्त मंत्र नाही, तो शांतीचा श्वास आहे. तो आहे आत्म्याला मिळणारा आधार. प्रत्येक जपासोबत मन शांत होते, विचार स्थिर होतात आणि आतून एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होत होती. म्हणजे आपण त्याला पॉझिटिव्ह थिंकिंग म्हणतो. समुद्राच्या प्रत्येक लाटेत मला महादेवांची शक्ती जाणवत होती. त्यांचा आशीर्वादही जाणवत होता बरं का. शिव म्हणजे परिवर्तन, शिव म्हणजे शक्ती, शिव म्हणजे शांतता. या अथांग समुद्रासारखं आपलं मनही विशाल व्हावं. राग, मत्सर, भीती सगळ्यांना दूर करून फक्त फक्त प्रेम आणि श्रद्धा उरावी. आज इथे या समुद्रकिनारी मी माझ्या सर्व चिंता, भीती महादेवांच्या चरणी अर्पण करते आणि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं जप करून या मंत्राच्या नादात मन, शरीर आणि आत्मा असं एकरूप होत आहे. हर हर महादेव. महादेवांना एकच विनंती आहे की मला, माझ्या परिवाराला, माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला सर्वांना सुखी ठेव, आरोग्यदायी ठेव.
तुम्हीही समुद्रकिनारी असा अनुभव नक्की घ्या.
हर हर महादेव. चला तर मग हा व्हिडिओ इथेच संपवते. परत भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत हर हर महादेव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब तर नक्की करा.
नमस्कार.